Hello everyone, welcome to Double Academy. पहा, कल्याण डोंबिवली महानगरपालिका म्हणजेच केडीएमसी मनपा यांची जी एक्झाम आहे ती कंडक्ट झालेली होती आणि आता त्यांची सेकंड आन्सर की जी आहे ती पण रिलीज झालेली आहे. कधीपर्यंत सेकंड आन्सर की तुम्ही चेक करू शकताय किंवा ऑब्जेक्शन जे आहे ते घेऊ शकताय, त्याबद्दल इन्फॉर्मेशन जी आहे ती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर ते पाहण्याआधी बघा, अकॅडमीमध्ये सध्या ऑफर सुरू आहे आणि न्यू बॅचेस ज्या आहेत त्या पण सुरू झालेल्या आहेत. त्यामध्ये अंगणवाडी असेल, नेट, सेट, टीईटी तसेच A N M, G N M, lab technician, pharmacist या सर्वांसाठी नवीन बॅचेस ज्या आहेत त्या सुरू झालेल्या आहेत आणि दिवाळी निमित्त सध्या ऑफर सुरू आहे. तर यापैकी कोणती पण बॅच जी आहे तुम्ही टू थाउजंड रुपीजमध्ये परचेस करू शकताय आणि त्याची व्हॅलिडिटी जी आहे ती वन इयर एवढी असणार आहे. आणि पहा, या रिगार्डिंग तुम्हा तुमचे काही डाऊट्स आहेत किंवा तुम्हाला बॅच जॉईन करायची आहे तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकताय. Eight zero one zero four five double seven six zero हा नंबर आहे. ठीक आहे. पहा, आणि ह्या ज्या नवीन बॅचेस सुरू झालेल्या आहेत त्यामध्ये जे पण तुमचे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर आहेत त्याचे डिटेल अनालिसिस तुम्हाला प्रोव्हाइड केलं जातं. तुमचा जो काही सिलेबस असणार आहे तो कव्हर केला जाणार आहे आणि ई बुक, टेस्ट सिरीज आणि नोट्स जे आहेत तुमच्या सिलेबसच्या अकॉर्डिंगली तुम्हाला प्रोव्हाइड केले जाणार आहेत. ठीक आहे. तर आता आपण जाणून घेणार आहोत की केडीएमसी मनपा जी आहे किंवा कल्याण डोंबिवली महानगरपालिका जी आहे त्याच्या सेकंड आन्सर शीट किंवा सेकंड सेकंड आन्सर की जी आलेली आहे त्याबद्दल इन्फॉर्मेशन. तर बघा, कल्याण डोंबिवली महानगरपालिका सरळ सेवा भरती जी आहे एकवीस वर्गातील चारशे नव्वद पदांकरिता ही ऑनलाईन एक्झाम जी आहे ती कंडक्ट करण्यात आलेली होती. तुम्हा सर्वांना माहिती आहे की टी सी एस कंपनीकडून ही एक्झाम जी आहे ती कंडक्ट करण्यात आलेली होती. दिनांक नऊ सप्टेंबर ते बारा सप्टेंबरच्या दरम्यान जी आहे ती एक्झाम कंडक्ट झालेली आहे. या कालावधीत ही एक्झाम घेण्यात आलेली आहे. ऑनलाईन परीक्षेच्या अनुषंगाने परीक्षार्थींना कल्याण डोंबिवली महानगरपालिका यांच्या अंतर्गत आता सेकंड आन्सर की जी आहे ती चौदा ऑक्टोबर ते सतरा ऑक्टोबर या दरम्यान जी आहे ती अवेलेबल करून देण्यात आलेली आहे. ठीक आहे, याची उमेदवारांनी नोंद घ्यावी. म्हणजे केडीएमसी ची जी काही ऑफिशियल वेबसाईट आहे त्याच्यावरती ही आन्सर की जी आहे ती ती अवेलेबल करून दिलेली आहे चौदा ऑक्टोबर ते सतरा ऑक्टोबरच्या दरम्यान. तर तुम्ही तुमची जी सेकंड आन्सर की आहे ती चेक करू शकताय. तुमचे जे काही त्याच्यामध्ये काही चेंजेस झालेले असतील फर्स्ट आन्सर की मध्ये तर ते सेकंड आन्सर की मध्ये दिलेले असतात, तर त्याच्या अकॉर्डिंग तुम्ही तुमचे जे मार्क्स आहेत ते पाहू शकताय किंवा ते आन्सर की जी आहे चेक करू शकणार आहात. आणि त्याच्यासाठी तुम्हाला कल्याण डोंबिवली महानगरपालिकेची जी ऑफिशियल वेबसाईट आहे त्या त्याच्यावरती तुम्हाला ही आन्सर की जी आहे चेक करायची आहे. त्या वेबसाईटची लिंक जी आहे तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये प्रोव्हाइड केली जाईल. ठीक आहे, तर चौदा ऑक्टोबर ते सतरा ऑक्टोबर या दरम्यान तुम्हाला ही आन्सर की जी आहे ती अवेलेबल करून दिलेली आहे. याबद्दलचं हे सूचनापत्र होतं. केडीएमसी महानगरपालिकेने ऑफिशियली हे डिक्लेअर केलेलं आहे. पहा, ठीक आहे.
तर या व्हिडिओमध्ये आपण बघितलेलं आहे की कल्याण डोंबिवली महानगरपालिकेने जी काही एक्झामची सेकंड आन्सर की जी आहे ती रिलीज केलेली आहे, त्या रिगार्डिंग इन्फॉर्मेशन आपण या व्हिडिओमध्ये बघितलेली आहे. आणि आन्सर की जी आहे ती चौदा ते सतरा ऑक्टोबरच्या दरम्यान तुम्ही चेक करू शकता, याबद्दल पण तुम्हाला इन्फॉर्मेशन दिलेली आहे. ठीक आहे. आणि त्यानंतर बघा, अकॅडमीमध्ये नवीन बॅचेस ज्या आहेत त्या सुरू झालेल्या आहेत. ए एन एम आणि जे एन एम याची पण नवीन बॅच जी आहे ती सुरू झालेली आहे. आणि या बॅचमध्ये पण जे पण तुमचे एखादी महानगरपालिका असेल, आरोग्य विभागाची एक्झाम असेल किंवा बाकी तुमचे डीएमई याची एक्झाम असेल, मग त्या रिगार्डिंग जो काही सिलेबस असणार आहे तोच बॅचेसमध्ये कव्हर केला जाणार आहे. ई बुक, टेस्ट सिरीज आणि नोट्स जे आहेत त्या पण प्रोव्हाइड केल्या जाणार आहेत. ठीक आहे. आणि या रिगार्डिंग तुमचे काही डाऊट्स आहेत किंवा तुम्हाला बॅच जॉईन करायची असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. Eight zero one zero four five double seven six zero हा नंबर आहे. ठीक आहे. तर या चॅनलच्या मार्फत अशाच पद्धतीचे इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ जे आहेत तुमच्यापर्यंत पोहोचवले जातात, त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. Thank you.